माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ रविवार सर्वांना. ज्योतिबाच्या नावानं चांगलं. खूप खूप धन्यवाद. सकाळ सकाळचा रम्य परिसर पहा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. ताई दादा मित्रांनो, कल्लाप्पा दादा, जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे दादा. शुभ सकाळ दादा. जय बाळूमामा, जय बाळूमामा, बाळूमामा की जय. कल्लाप्पा दादा, बाळूमामा की जय. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ दादा तुम्हाला. चहा नाश्ता झाला का दादा? कल्लाप्पा दादा, चहा नाश्ता झाला का? कल्लाप्पा दादा, चहा नाश्ता झाला का? शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चहा झाला हो का? पाऊस आहे का दादा? खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो. शुभ सकाळ, जय शिवराय सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ रविवार. ज्योतिबाच्या नावानं चांग बोल. संदीप दादा, जय शिवराय, जय शिवराय. संदीप दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे दादा.
सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला दादा. संदीप दादा म्हणत आहेत जय शिवराय, शुभ सकाळ प्रताप दादा. तुम्हाला पण शुभ सकाळ दादा. कल्लाप्पा दादा म्हणत आहेत नाही पाऊस नाही म्हणत आहेत. हो का, इकडे पण कालपासून पाऊस कमी आहे. संदीप दादा चहा नाश्ता झाला का संदीप दादा? संदीप दादा मुंबई मिठाई खायची आहे का? संदीप दादा मुंबई मिठाई खायची आहे का? संदीप दादा मुंबई मिठाई खायची आहे का? संदीप दादा चहा नाश्ता झाला का? नाश्ता झाला दादा माझा. हो का, माझा पण झालेला आहे. आता मी ड्युटीवरती चाललेलो आहे. संदीप दादा, कल्लाप्पा दादा लाईक डन. धन्यवाद कल्लाप्पा दादा, खूप खूप धन्यवाद. तर लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांनाही. पहा एन एच फोर हायवेचे काम चालू आहे. तिथून बायपास काढलेला आहे कामासाठी. मुंबई मिठाई पाठवू का? ॲड्रेस सेंड करा, मुंबई मिठाई पाठवतो. ॲड्रेस सेंड करा. संदीप दादा म्हणत आहेत कल्लाप्पा दादा जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. काय दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत. शुभ सकाळ सर्वांना. ताई दादा मित्रांनो, सकाळी कुठं जाता दादा? संदीप दादा आता ड्युटीवरती चाललो आहे. आता गाडी बंद केली आणि चालत चालत ड्युटीवर जातो, म्हणजे दोन्ही कामं होतात. सकाळचं मॉर्निंग वॉक पण होते, लाईव्ह होते आणि ड्युटीवर जायचं पण होतं. संदीप दादा म्हणत आहेत ओके दादा. संदीप दादा तुम्ही ड्युटीवरती आहेत का? संदीप दादा, संदीप दादा ड्युटीवरती आहात का? बरोबर आहे दादा म्हणत आहेत. कल्लाप्पा दादा आहात का? कमेंट करा कल्लाप्पा दादा.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शेतात होतो मी दादा, हो का? येस येस आहे म्हणत आहे दादा, खूप खूप धन्यवाद. चला, खूप खूप धन्यवाद दादा. उष्णता आहे का दादा? इकडे गरमी वाढलेली आहे. सर झाला संदीप दादा, पाऊस नाही आहे, कालपासून पाऊस नाही. हे पहा, वाळखट आहे, वाळखट आहे, कालपासून पाऊस नाही आहे. धन्यवाद. स्वागत आहे दादा मित्रांनो, धन्यवाद. सकाळ सर्वांना सुंदर दिवसाच्या सकाळ शुभेच्छा. धन्यवाद. कालपासून माझ्याकडे पण नाही आहे पाऊस, पण आज येईल असं वाटतं हो का? इथे पण आभाळ आलंय, खरं पाऊस येईल का नाही सांगता येत नाही. हे पहा, आभाळ आलेलं आहे इकडे पण, तिकडे पण आभाळ आलेलं आहे. आज ऊन पडलेलं नाही सकाळपासून. इकडे पण सकाळपासून ऊन पडलेलं नाही दादा.
दादा मी हो चालेल संदीप दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ ताई दादा मित्रांनो, खूप खूप सीमाताई जय शिवराय, जय शिवराय सीमाताई, खूप खूप धन्यवाद सीमाताई. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सीमाताई, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ ताई, जय शिवराय, जय शिवराय. शुभ रविवार ताई तुम्हाला. चहा झाला का सीमाताई तुमचा? सीमाताई चहा झाला का तुमचा? जय शिवराय दादा, जय शिवराय तुम्हाला पण ताई. शुभ रविवार, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. खूप खूप धन्यवाद ताई, माझ्या लाईव्हला आपण भेट दिलीत, खूप खूप धन्यवाद. चहा नाश्ता झाला का ज्योत सीमाताई तुमचा? सीमाताई चहा पाणी झाला का? सीमाताई चहा झाला का तुमचा? कुठं फिरताय? चा चांगला व्ह्यू आहे ताई. मी ड्युटीवरती चाललो आहे सीमाताई, मी ड्युटीवरती चाललो आहे. जाता जाता मी रोज सकाळी अशी लाईव्ह घेतो, रोज सकाळी आणि संध्याकाळी असते सहा नंतर. रोज अशी चालता बोलता लाईव्ह असते ताई. कशी वाटली लाईव्ह तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
चालत जाता का? हो. सकाळचं मॉर्निंग वॉक पण होतं, आपली लाईव्ह पण होते ताई. दोन्ही कामं होतात एकदम. दोन्ही कामं एकदम होतात आपली. लाईव्ह पण होते आणि कामावर जायचं पण होतं. सकाळचा मॉर्निंग वॉक पण होतो. मी गाडीवरून येत होतो, बंद केले, चालत येत होता. जास्त लांब नाही, दीड पावणे दोन किलोमीटर भरतं ताई. छान आहे, मस्त व्यायाम पण होतो, छान आहे. हो ना ताई? हो ताई, मस्त आहे. थोडा वेळ म्यूट ठेवत आहे, गेटवरती आलो आहे. नंतर नंतर चालू करतो. नाही, दुस- दुसरा दुरुस्त केला. हे पहिलाच आहे.
पाठीमाग काय लावले पांढरं?
कुठं आहे कॅमेरा? चालू आहे.
त्याच्या पाठीमाग काय लावलं पांढरं?
लेबल आहे त्याचं कंपनीच.
दुरुस्त केला.
ए एक केला, तात्पुरतं चालू केलं. त्याकडे नाहीत मोबाईल बघितलं ते समोर पण बघितलं तर त्यातलं काय पास पडला नाही.
मी गांधीनगर मध्ये एस एस मोबाईल.
बघूया आता मंगळवारी.
नाही, किती काढून म्हणलं नाही म्हणलं. वन व्हीलर तुम्ही घेतलं नाही काढून दिलं.
हाँ, पहले चव्हाण साहेब आले, निकम साहेब आले नाही गावामध्ये. त्यानंतर आले आहेत अनिल साहेब, बरोबर. बासी नाम लिया तो हो गया. इधर देखो, तुमको दिखा मैं. सगळ्यांना पासी बारा नंबर, कैदी नंबर बारह. चलो अंदर. मैं जब नाम लेता समझ जाएगा मैं तुम्हारा लगा लिया. जब तक नाम लेता नहीं ना मैं, तुम नाम लिया, मैं ले मैं लेगा. अभी उल्लास कांबळे, उल्लास कांबळे. हाँ, अभी उधर से बात किया. हाँ, वो ये नेता लोग है, बात कर रहा है, ऐसा कुछ नहीं.